इचलकरंजीत भटक्या कुत्र्यांचे थैमान, महापालिकेकडून तिसऱ्या टप्प्यात निर्बीजीकरण करण्याची मोहीम. इचलकरंजी महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाकडून भटक्या कुत्र्यांच्या तिसऱ्या टप्प्यातील निर्बीजीकरण करण्याच्या मोहिमेस सुरुवात करण्यात आली. सोमवारी कृष्णानगर खन शहापूर परिसरातून भटकी कुत्री पकडण्याची मोहीम जेनिसेस स्मिथ ॲनिमल वेलफेअर ट्रस्टच्या वतीनं करण्यात आली.
इचलकरंजी शहरामध्ये भटक्या कुत्र्यांनी थैमान माजवलं असून नागरिक, विशेषतः महिला व लहान मुलांवर होणारे हल्ले चर्चेचा विषय बनला आहे. नागरिकातून वारंवार तक्रारी येत आहेत. या अनुषंगाने भटक्या कुत्र्यांमधील हिंस्रपणा कमी व्हावा व त्यांच्या उत्पत्तीस आळा बसावा यासाठी महापालिकेच्या वतीनं जानेवारी ते मार्च 2023 व ऑगस्ट ते ऑक्टोबर 2023 या दोन टप्प्यामध्ये निर्बीजीकरणाची मोहीम राबवण्यात आली होती. कुत्र्यांच्या निर्बीजीकरणाच्या मोहिमेस सुरुवात केली आहे. सोमवारी सकाळी शहापूर येथील खण परिसर, भोईनगर, ST आगारासमोरील भाग, शहापूर हायस्कूलमधील समोरील भाग तसेच शहापूर इचलकरंजी मुख्य रस्त्यावरील भटक्या कुत्र्यांना पकडून त्यांच्या निर्बीजीकरणाच्या कामास सुरुवात केली आहे. दरम्यान महापालिकेचे अधिकारी डॉक्टर सुनील दत्त संघेवार म्हणाले, महापालिकेच्या वतीनं भटक्या कुत्र्यांचा त्रास कमी व्हावा यासाठी मोहीम हाती घेतली आहे. जेनिसेस स्मिथ ॲनिमल वेलफेअर कंपनीचे कर्मचारी इचलकरंजी परिसरामध्ये भटकी कुत्री पकडण्यासाठी येणार आहेत. यावेळी सदर कर्मचाऱ्यांच्या मागे लागणारी लहान मुले यांना पालकांनी आवर घालावा, भटकी कुत्री पकडण्यासाठी कर्मचाऱ्यांना सहकार्य करावं असं आवाहन केलं आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.